भारताचा एक सजग नागरिक म्हणून आज मी खूप व्यथित आहे, दुःखी आहे, परेशान आहे, चिंताग्रस्त आहे. मला खूप काळजी पडली आहे आणि ती तुम्हालाही पडेल जेव्हा हा संपूर्ण व्हिडिओ आपण शांतपणाने आणि पूर्णपणे ऐकाल, कारण आपण लोकशाहीच्या देशामध्ये राहतो आणि लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका अवघ्या पाच दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. पाच दिवसामध्ये या देशामध्ये लोकसभेची आचारसंहिता जाहीर होईल आणि अशी आचारसंहिता जाहीर होण्या अगोदर या देशाचे निवडणूक आयुक्त राजीनामा देतात. हा काय प्रकार आहे? या पाठीमागं काय दडलं आहे? या देशाचं अखेर काय होणार आहे? भारताच्या निवडणुकांचं अखेर काय होणार आहे? या गोष्टीवर आज आपण या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आपल्या लोकशाहीच्या देशामध्ये न्यायालयानंतर किंवा न्यायसंस्थेच्या नंतर दुसऱ्या क्रमांकावर असते ती निवडणूक आयुक्त किंवा निर्वाचन आयोग आपण ज्याला म्हणतो भारताचा, हा दुसऱ्या क्रमांकावर असतो. निर्वाचन आयोग किंवा निवडणूक आयुक्तालय, केंद्रीय निवडणूक आयुक्तालय हे देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण या निवडणूक आयोगाच्या वतीनं देशभरामध्ये विविध निवडणुका पारदर्शी पद्धतीने घेण्याचा प्रयत्न होतो आणि निवडणुका व्यवस्थित झाल्या की त्या देशातली लोकशाही ही व्यवस्थित राहते, असा आजपर्यंतचा आपला अनुभव आहे. परंतु अत्यंत दुर्दैवानं आपल्याला सांगितलं पाहिजे की आज आपल्या केंद्रीय निवडणूक आयोगाचे दोन महत्त्वाचे निवडणूक आयुक्त हे आज त्या पदावर नाही आहेत. एकांचा कार्यकाल संपल्यामुळं ते रिटायर झालेले आहेत, तर दुसरे निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांनी काल आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. अचानकपणे निवडणुकांना पाच दिवस बाकी असताना, म्हणजे आचारसंहिता जाहीर व्हायला केवळ पाच दिवस बाकी असताना या निवडणूक आयुक्त महोदयाने आपल्या पदाचा राजीनामा का दिला असेल? असं काय घडलंय देशामध्ये? किंवा सत्ताधारी भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक आयोग किंवा निवडणूक आयुक्त कार्यालय, केंद्रीय निवडणूक आयुक्त कार्यालय यांच्यामध्ये नेमकं काय चालू आहे आणि कुठल्या गोष्टीला कंटाळून, कुठल्या गोष्टीचा तणाव घेऊन, कुठल्या गोष्टीची भीती बाळगून अरुण गोयल साहेबांनी राजीनामा दिला असावा?
असा एक प्रश्न आज देशामध्ये निर्माण झाला आहे. आपल्याला हे सांगितलं पाहिजे की आपलं जे निर्वाचन आयोग आहे भारताचा, हा तीन त्रिस्तरीय आहे. एक मुख्य निवडणूक आयुक्त असतात आणि दोन निवडणूक आयुक्त आपल्या देशामध्ये असतात. परंतु दुर्दैवानं आज या तीनपैकी एक जणच राजीव कुमार साहेब फक्त त्या पदावर आहेत आणि बाकीचे जे दोन महत्त्वाचे सदस्य आहेत किंवा जे महत्त्वाचे निवडणूक आयुक्त आहेत ते दोन्हीही आज या पदावर नाही आहेत. अनुप कुमार पांडे साहेब हे यापूर्वीच रिटायर झालेले आहेत, त्यांची जागा अद्याप भरलेली नाही. आणि दुसरे जे होते अरुण गोयल साहेब, तर यांनीही आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आणि संपूर्ण देशामध्ये आज एक मोठी चिंता व्यक्त केली जाते की लोकसभेच्या निवडणुका पाच दिवस असताना निवडणूक आयुक्तांतल्या एका प्रमुख घटकानं आपला राजीनामा द्यावा, या पाठीमागं फार मोठं गौडबंगाल असण्याची शक्यता आहे. किंवा ज्या शंका देशवासियांच्या मनामध्ये आहेत की भारताची निवडणूक ही निपक्ष होत नाही किंवा निवडणूक आयुक्तालय किंवा निर्वाचन आयोग जो आहे भारताचा, हा भारताचा निर्वाचन आयोग केंद्रीय सरकारच्या जवळीकतेनं काम करतो काय किंवा केंद्र सरकारच्या मर्जीप्रमाणे हा आयोग काम करतो काय, आणि मग केंद्र सरकार जे सांगेल त्या पद्धतीनं या आयोगाचं कामकाज चालतं काय, अशा प्रकारचा प्रश्न आणि अशा प्रकारचा संशय संपूर्ण देशामध्ये निर्माण झालेला आहे. आणि अरुण गोयल यांच्या राजीनाम्यानं हा संशय अधिक बळावलेला आहे किंवा दृढ झालेला आहे की काहीतरी मोठं एक गौडबंगाल या निवडणूक आयुक्तामध्ये चालतंय किंवा निर्वाचन आयोग काहीतरी मोठ्या वेगळ्याच संकटामध्ये सध्या सापडलेला आहे, अशी शंका लोकांच्या मनामध्ये सध्या निर्माण झालेली आहे. आपल्याला सांगितलं पाहिजे की अरुण गोयल यांनी कशासाठी राजीनामा दिला असेल? त्यांचा कार्यकाल तर दोन हजार सत्तावीस पर्यंत होता आणि दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे या लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतरच्या दुसऱ्याच वर्षामध्ये ते देशाचे मुख्य निर्वाचन आयुक्त होणार होते. असं असताना सुद्धा त्यांनी आपल्या पदाचा अचानकपणे राजीनामा द्यावा, यामध्ये काहीतरी मोठी गडबड आहे किंवा विरोधकांचे किंवा देशातल्या अनेक संस्थांचे जे आरोप आहेत की ईव्हीएमची काय फार मोठी गडबड देशामध्ये सुरू आहे आणि ही ईव्हीएमची गडबड जी आता लोकांना पाहायला मिळते किंवा ऐकायला मिळते किंवा त्याची जी चर्चा लोकांना ऐकायला मिळते, या पार्श्वभूमीवर हा काही राजीनामा आहे का? किंवा आता देशामध्ये एक दुसरं आंदोलन सुरू झालेलं आहे की ईव्हीएम नको आम्हाला, आपण मतपत्रिकेवर मतदान घ्या. तर या पार्श्वभूमीवर हा राजीनामा आहे का, किंवा सुप्रीम कोर्टाच्या भीतीपोटी हा राजीनामा आहे का, किंवा भविष्यामध्ये काही वेगळं या देशामध्ये घडणार आहे का आणि त्याचा फटका या निवडणूक आयुक्तावर येणार होता का, किंवा निवडणूक आयुक्त म्हणून काम करत असताना निवडणूक आयुक्तांना त्यांनी संविधानानं दिलेल्या अधिकाराप्रमाणे काम करण्याची मुभा नव्हती काय, त्यांना तसं काम करू दिलं जात नव्हतं काय, त्यांच्यावर सरकारी यंत्रणांचा दबाव होता काय, सरकारचा दबाव होता काय, सरकार जे सांगेल तेच निवडणूक आयुक्तांनी ऐकलं पाहिजे अशा प्रकारची कार्यपद्धती केंद्रामध्ये अस्तित्वात होती काय, असे अनेक प्रश्न आज निर्माण झालेले आहेत. आणि या देशाचं काय होणार आहे अखेर, जर निवडणूक आयुक्त किंवा निवडणूक आयुक्तालयच अशा पद्धतीनं संशयाच्या भोवऱ्यामध्ये सापडला असेल किंवा या भारतीय निर्वाचन आयोगाच्या भोवती जर एक मोठा संशय निर्माण झाला असेल तर या देशातल्या निवडणुका या पारदर्शी कशा होणार आहेत, निपक्षपाती कशा होणार आहेत, योग्य पद्धतीनं लोकांना आपल्या ज्या मताचं मोल जे आहे त्या मोलची किंमत लोकांना कशी करता येणार आहे, लोकांना योग्य प्रतिनिधी आपले कसे निवडून देता येणार आहेत, ही लोकशाही निकोप कशी राहणार आहे, उद्या येणारं सरकार हे लोकांच्या मतातून येणार आहे का निवडणूक आयुक्तांच्या किंवा निवडणूक यंत्रणेतल्या गैरप्रकाराचं सरकार येणार आहे, अशा प्रकारचे अनेक प्रश्न आता देशाच्या समोर निर्माण झालेले आहेत. आणि ही भारताच्या लोकशाहीमधली सर्वात गंभीर गोष्ट आहे. उद्या अठराव्या लोकसभेसाठी तुम्ही आम्ही मतदान करणार आहोत, तुमचं आमचं सरकार निवडून देणार आहोत. सरकार कोणाचं येईल हा प्रश्न नाहीच आहे. लोकशाहीमध्ये सरकार येतात जातात, कोणाचे येतात कोणाचे जातात ही गोष्ट लोकशाहीमध्ये महत्वाची नसते. लोकशाहीमध्ये लोकशाही टिकणं, संविधान टिकणं, लोकांचे अधिकार टिकणं, लोकांचे हक्क टिकणं, लोकांचं स्वातंत्र्य टिकणं, लोकांचे समतेचा विचार टिकणं किंवा आपलं संविधान ज्या मूलभूत गोष्टी पोटी फिरतं त्या गोष्टी टिकणं जास्त महत्वाचं आहे. परंतु अत्यंत दुःखानं, अत्यंत खेदानं आपल्याला हे सांगितलं पाहिजे की भारताचं संविधान, भारताची लोकशाही पूर्णपणे धोक्यात आल्याची घटना काल देशामध्ये घडलेली आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांच्या सोबत काम करणारे निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आता एकटे निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार साहेब देशातल्या एवढ्या मोठ्या प्रचंड मोठ्या भारतासारख्या देशाच्या लोकशाहीच्या देशाच्या निवडणुका कशा घेणार आहेत, एकटेच ही संपूर्ण यंत्रणा कशी हाताळणार आहेत, कशा पद्धतीनं संपूर्ण देशातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये पारदर्शी निवडणूक झाली पाहिजे किंवा प्रत्येक बूथवर अगदी पारदर्शी पद्धतीनं मतदान झालं पाहिजे, ही यंत्रणा ही एकटे कसे सांभाळणार आहेत?
का यांच्याबरोबर दुसरी यंत्रणा जोडली गेलेली आहे? का यांच्याशिवाय आणखीन कोणी वेगळे लोक भारताच्या या निवडणुकीची निवडणुकीचं संचालन करणार आहेत किंवा ही यंत्रणा सांभाळणार आहेत आणि ह्या निवडणुका पार करणार आहेत? अशा प्रकारचा गंभीर प्रश्न एक भारताचा सजग नागरिक म्हणून माझ्यासमोर निर्माण झालाय, तो तुमच्या समोर सुद्धा निर्माण झाला पाहिजे. बाकी काही असो, निवडणुका या पारदर्शी झाल्या पाहिजेत. बाकी काही असो, लोकांनी कुठलं सरकार नेमावं हा लोकांचा अधिकार आहे, परंतु प्रत्येक मतासाठी या देशामध्ये जी किंमत आहे किंवा लोकशाहीमध्ये आपण जे संविधान ज्या पद्धतीचं संविधान स्वीकारलंय, लोकांनी लोकांचं सरकार लोकांकडून निवडून द्यायचंय आणि या प्रक्रियेमध्ये जर काही गोंधळ असेल, या प्रक्रियेमध्ये काही गडबड असेल, या प्रक्रियेतली मंडळी राजीनामा देऊन दुसरीकडे जात असतील आणि देशामध्ये एक फार मोठा संशय निर्माण होत असेल तर अठराव्या लोकसभेचं अखेर काय होणार आहे याकडं खरं म्हणजे आता तक्रार कुणाकडे करायची असा प्रश्न देशामध्ये निर्माण झालाय. एक आपले सरन्यायाधीश यांच्याशिवाय या देशामध्ये बाकी कोणाकडे तक्रार करावी अशी परिस्थिती राहिलेली नाही. आता चंद्रचूड साहेबांकडं या संदर्भामध्ये दाद मागितली पाहिजे का? मुख्य सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भामध्ये काही अपील दाखल केलं पाहिजे का? आणि दोन चार दिवसामध्ये यावर काय निर्णय आता होणार आहे किंवा या निवडणुकाच पुढे ढकलाव्यात महिना दोन महिन्यासाठी, त्याच्यासाठी काही तरतूद आहे का? की काय काय नेमकं आता अशा प्रसंगी नेमकं काय करायचं असा प्रश्न निर्माण झालाय. आणि तातडीनं जर आता काही मुख्य निवडणूक आयुक्तांनी यांची जी कॉलेजियम संस्था आहे, पंतप्रधान महोदय एक दुसराच व्यक्ती त्या पदावर नियुक्त करतील काय? नियुक्त करताना त्या पदावरची नियुक्ती ही पारदर्शी असेल काय? योग्य व्यक्ती त्या पदावर पुन्हा जाईल काय? का केवळ भारतीय जनता पार्टीचा एखादा हस्तक? आता सर्वच अधिकारी आता हस्तकच बनलेत. अगदी न्यायालयातले न्यायाधीश सुद्धा निवृत्त होऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत आणि त्यांच्याकडून पक्षाचं तिकीट घेऊन राजकारणामध्ये प्रवेश करतायत. ही दुर्दैवी गोष्ट आहे, ही दुर्दैवी घटना आहे या देशासाठी. काहीतरी वेगळं या देशामधल्या तरुणांनी, या देशातल्या सजग नागरिकांनी आता केलं पाहिजे. देशाचं स्वातंत्र्य आपण अत्यंत कष्टानं मिळवलेलं स्वातंत्र्य आहे, अत्यंत कष्टानं स्थापन केलेली लोकशाही आहे, आपण अत्यंत कष्टानं संविधानाचं रक्षण केलंय आणि या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी धोक्यात येऊ पाहत आहेत. त्यामुळे देशाचा एक सगळा नागरिक म्हणून मी दुःखी आहे. तुम्हीही हे संपूर्ण लाईव्ह ऐकल्यानंतर निश्चित दुःखी झाला असाल याची मला खात्री आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टींवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.